लाडक्या बहिणींसाठी आता पुढचे 2 तास अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती. मात्र सरकारच्या माध्यमातून ही प्रतीक्षा आता संपवण्यामध्ये आली आहे. आत्ताच मंत्रिमंडळाची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू केली जात आहे. कोणत्या क्षणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज या ठिकाणी येणार आहे आणि लाडक्या बहिणींना आता 2 मॅसेज येणार आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. पहिला मॅसेज म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असा तुमच्या मोबाईलवरती पहिला मॅसेज येईल आणि दुसरा मॅसेज या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचा येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहिला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये नव्हे तर 3000 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. यामध्ये आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा रक्षाबंधनाच्या दिवशीच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करायचा होता. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यास सरकारला उशीर झाला होता. मात्र आता सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासोबत सप्टेंबर महिन्याचा देखील या ठिकाणी 15वा हप्ता वाटप केला जाणार आहे आणि आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी झाली आहे. पात्र लाडक्या बहिणींची आता या ठिकाणी यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता राज्यातील 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. डीबीटी बटन दबलं की थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी हस्तांतरित करण्यामध्ये येणार असून आता डीबीटीची देखील प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जात आहे. आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा प्रकारे 3000 रुपयांची रक्कम या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. डीबीटी बटन दबलं की थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी हस्तांतरित केली जाणार आहे. मात्र त्यातच एक लाडक्या बहिणींसाठी एक धक्कादायक देखील बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये येणार असून यामध्ये आता बहुतांश महिलांना अपात्र केले जाणार आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र केले जाणार आहे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. मात्र आता या 3000 रुपयांच्या लाभासाठी म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळवण्यासाठी आता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता कोणतं एक छोटंसं काम केल्यानंतरच हप्ता मिळणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पुढे पाहणारच आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासंदर्भामध्ये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्यासंदर्भामध्ये प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला देखील दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये मिळवायचे असतील तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. मंत्रिमंडळाची एक अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली असून त्यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून पैसे वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत आणि त्यानुसार आता पैसे जमा करण्याची प्रक्रिया देखील सुरू केली जाणार आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. पात्र लाडक्या बहिणींची आता या ठिकाणी यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता राज्यातील 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम वर्ग केली जाणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 अशा पद्धतीने 3000 रुपयांची रक्कम ही थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. आणि त्यातच एक लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक देखील बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की लाडक्या बहिणींची आता पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. तर सर्वात आधी आता कोणत्या महिलांना अपात्र केले जाणार आहे ते आपण पाहूयात. त्यानंतर सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये हप्ता जमा होणार आहे ते पाहूयात. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना कोणतं एक छोटंसं काम करावं लागणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि त्यानंतर नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की सर्व काही महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला.
तर आता सर्वात आधी कोणत्या महिलांना अपात्र केले जाणार आहे ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पेपरची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींची आता eKYC द्वारे फेरपडताळणी करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. बोगस लाभार्थी वगळण्यासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता बोगस पद्धतीने ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना आता या ठिकाणी अपात्र करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींची eKYC द्वारे फेरपडताळणी करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर आता यामध्ये कोणत्या महिलांना अपात्र केले जाणार, तर लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना सुद्धा ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहेत अशा महिलांना अपात्र केले जाणार आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर बोगस पद्धतीने ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना आता पडताळणीद्वारे अपात्र केले जाणार आहे आणि याच संदर्भामध्ये सरकारच्या माध्यमातून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच की तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र तुम्ही जर निकषामध्ये बसत नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला अपात्र केले जाईल. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेचा बोगस पद्धतीने लाभ घेत असलेल्या महिलांना सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अपात्र केले जाणार आहे आणि याच संदर्भामध्ये सरकारने मोठा निर्णय घेतला असून आता या ठिकाणी अपात्र म्हणजेच की बोगस पद्धतीने लाभ घेणाऱ्या महिलांची आता eKYC द्वारे फेरपडताळणी करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असतील अशा महिलांना या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता नेमका हप्ता कधी मिळणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना हप्त्याच्या लाभासाठी कोणतं एक छोटंसं काम करावं लागणार आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार असले तरी सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करण्याचे आवाहन केले जात आहे. आता कोणतं काम करायचं फक्त एका मिनिटामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशाच लाडक्या बहिणींना हे छोटंसं काम करावं लागणार आहे. आणि याचं मुख्य कारण कोणतं आहे तर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होत असतो. त्यामुळे तुम्हाला जर हप्त्याचा लाभ मिळवायचा असेल तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला या ठिकाणी कोणतंच काम करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर या ठिकाणी तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये, म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे एकूण 3000 रुपये जर तुम्हाला मिळवायचे असतील तर त्याच्यासाठी तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, 100% तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर त्वरित तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्या. म्हणजेच की सर्वच महिलांना हे काम करण्याची गरज नाही. मात्र ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशाच लाडक्या बहिणींना हे एक छोटंसं काम करावं लागणार आहे. कोणतं काम करावं लागणार आहे पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नाही अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, जेणेकरून हप्त्याचा लाभ हा 100% मिळेल. अशा पद्धतीने हे एक छोटंसं काम करावं लागणार आहे. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून काही बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा होणार ते आपण पाहूयात आणि त्यानंतर नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता काही बँकांची लिस्ट या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार तर SBI आहे. जर तुमचं बँक अकाउंट SBI बँकेमध्ये असेल तर तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्ता हा सर्वात आधी जमा केला जाणार आहे. त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, त्यानंतर HDFC bank आहे, ICICI bank असेल, त्यानंतर IDBI bank असेल, या बँकेमध्ये रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता तुमच्या म्हणजेच की ज्या बँकेमध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला आहे त्या बँकेमध्ये आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. डीबीटीचं बटन दाबलं की थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे आणि त्यामुळे आता डीबीटीची देखील प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून सुरू केली जात आहे. आता नेमका हप्ता कधी मिळणार तर लक्षपूर्वक पाहत चला. आता गणेश उत्सव काळामध्ये हप्ता जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये आता दोन मोठ्या बातम्या समोर आल्या आहेत. पहिली जी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजेच की यामध्ये आता गणेश उत्सव काळामध्ये म्हणजेच की येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र जर काही कारणास्तव येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला नाही तर मग नंतर सप्टेंबर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी एकत्र जमा होतील अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता याच गणेश उत्सव काळामध्ये म्हणजेच की येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र जर 2 ते 3 दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झालाच नाही तर मग या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या 5 तारखेदरम्यान ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा एकत्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होईल अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.